मित्रांनो, भारतात बरेचशा नद्या बघायला मिळते आणि या नद्यांना आपण मुख्यतः तीन नदी प्रणालीमध्ये विभाजित करू शकतो. पहिली म्हणजे हिमालयीन नदी प्रणाली, दुसरी म्हणजे द्वीपकल्प नदी प्रणाली आणि तिसरी म्हणजे पश्चिम प्रवाही द्वीपकल्प नदी प्रणाली. आणि जर आपण द्वीपकल्पीय नदी प्रणाली बघितली तर त्यामधून सगळ्यात मोठी नदी म्हणजे गोदावरी नदी आपल्याला बघायला मिळते. गोदावरी नदीच्या बाबतीत आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ नाही बघितला आहे तर नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण द्वीपकल्पीय नदी प्रणालीमधून दुसरी सगळ्यात मोठी नदी म्हणजेच कृष्णा नदीच्या बाबतीत जाणून घेणार आहोत. म्हणजे उगम कुठून होतो, त्यानंतर कोणकोणत्या राज्यातून वाहून जाते, महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यातून वाहून जाते, त्याचबरोबर कोणकोणत्या उपनद्या आपल्याला बघायला मिळते. कृष्णा नदीचा उगम महाराष्ट्र राज्यात सातारा जिल्ह्यात महाबलेश्वर जोरगावजवळ पश्चिम घाटात बघायला मिळते. महाराष्ट्रानंतर ती कर्नाटकामध्ये प्रवेश करते आणि त्यानंतर तेलंगणामध्ये प्रवेश करते आणि शेवटी आंध्र प्रदेशमध्ये प्रवेश करून बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. कृष्णा नदीची टोटल लांबी जर आपण बघितली तर चौदाशे किलोमीटरची आहे. कृष्णा नदी ही दक्षिणेकडे वाहणारी नदी आहे, जी एक संक्षिप्त उत्तरेकडे हालचाल करते, ज्यामुळे या नदीला उत्तर वाहिनी असे सुद्धा म्हटले जाते. कृष्णा नदीचा मुख्य प्रवाहाचा तीनशे एक किलोमीटर महाराष्ट्रातून वाहतो. ही नदी महाराष्ट्राच्या सातारा, सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यातून वाहून जाते. या नदीचे बरेचसे उपनद्या सुद्धा आपल्याला बघायला मिळते, पण आपण मुख्य उपनद्यांवर नजर टाकूयात. तर पहिली उपनदी जर आपण बघितली तर ती आहे भीमा नदी. या नदीचा उगम महाराष्ट्र राज्यात पश्चिम घाटाच्या भीमाशंकर इथून होतो. भीमा नदी रायचूरजवळ कृष्णा नदीला जाऊन मिळते. या नदीची टोटल लांबी सातशे पंचवीस किलोमीटरची आहे. सीना आणि नीरा नद्या या प्रमुख उपनद्या भीमा नदीच्या बघायला मिळते. त्यानंतर आपल्याला मुसी ही उपनदी बघायला मिळते, जी अनंतगिरी हिल्सपासून उगम पावते. नालगोंडा जिल्ह्यात कृष्णा नदीला जाऊन मिळते. त्यानंतर मुन्नेरू नदी जर आपण बघितली तर ही सुद्धा कृष्णा नदीची एक प्रमुख उपनदी आहे. या नदीचा उगम तेलंगणामध्ये वरंगल जिल्ह्यात होतो आणि ही कृष्णा आणि कमम या जिल्ह्यातून वाहून जाते. त्यानंतर आपल्याला तुंगा नदी बघायला मिळते. ही एक दक्षिण भारतातील कर्नाटक राज्यातील एक नदी आहे. या नदीचा उगम पश्चिम घाटात वराह पर्वत नावाच्या टेकडीवरून गंगामूळ गावाजवळ होतो. पुढे ही नदी कर्नाटकच्या चिकमगळूर आणि शिमोगा या जिल्ह्यातून वाहते आणि कुडली या गावी भद्रा नदीला जाऊन मिळते आणि त्यानंतर या नदीला तुंगभद्रा नदी म्हटले जाते, जी एक प्रमुख उपनदी आहे कृष्णा नदीची. तुंगभद्रा ही भारताच्या कर्नाटक राज्यातील एक प्रमुख नदी आहे. पाचशे तीस किलोमीटर वाहत जाऊन तेलंगणा व आंध्र प्रदेश राज्याची सीमा आखते व कृष्णा नदीला जाऊन मिळते.
मलप्रभा नदी सुद्धा एक उपनदी आहे कृष्णा नदीची. बेळगाव जिल्ह्यात ही उगम पावते आणि त्यानंतर बाळकोट डिस्ट्रिक्टमध्ये ही कृष्णा नदीला जाऊन मिळते. त्यानंतर घाटप्रभा ही नदी सह्याद्री रांगांमधून ओरिजिनेट होते. त्यानंतर अलमाटीजवळ ही कृष्णा नदीला जाऊन मिळते. कोयना नदीसुद्धा एक प्रमुख उपनदी आहे कृष्णा नदीची. ही महाबलेश्वरजवळ उगम पावते. जिथे बाकीच्या उपनद्या पूर्व पश्चिम या दिशेने वाहत जाते, तर कोयना उत्तर दक्षिण या दिशेने आपल्याला बघायला मिळते. कोयना नदीवर कोयना डॅमसुद्धा सिच्युएटेड आहे आणि त्यामुळेच कोयना नदीला लाईफ लाईन ऑफ महाराष्ट्रसुद्धा म्हटल्या जाते. तर अशा प्रकारे आपल्याला कृष्णा नदी प्रणाली बघायला मिळते. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.